नमस्कार, Rajashris Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याला मस्त झणझणीत असं हिरव्या मिरचीचं लोणचं दाखवणार आहे आमच्या पद्धतीने, म्हणजे कर्नाटक स्टाईलने. त्याच्यामध्ये बिलकुल आम्ही फोडणी टाकत नाही, तेल टाकत नाही. तर तेल न टाकता आम्ही सर्व लोणची बनवतो, आजपर्यंत असेच केलेले आहे आम्ही. चला तर मग सुरू करूया आपण. मैत्रिणींनो, आपण आज मस्त झणझणीत अशी तिखट तिखट मस्त चवीला तोंडी लावायला मिरचीचं लोणचं करणार आहे मी. तर कशा पद्धतीने आपण मिरचीचं लोणचं करणार आहोत, अगदी सोपी पद्धत आहे. घरातल्या मिरच्याच मी घेतलेल्या आहेत, जेवढ्या अशा थोड्या ॲक्च्युली ह्याला मिरच्या वेगळ्या घ्यायच्या असतात, पण मी आपली अशा पद्धतीची मिरची माझ्याकडे होती भरपूर, म्हणून मी आज काय करायचं असं ठरवलं आणि मग मिरचीचं लोणचं मी दाखवणार आहे, तिखट असे मस्त. हे बघा, त्याच्यासाठी आपल्याला इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. मी मीठ घेतलेलं आहे, चार पाच चमचे मीठ भरपूर लागतं ह्याला. हळद घेतली आहे, हिंग घेतलेलं आहे आणि ही राईची डाळ आहे. ही डाळ थोडीशी गरम करायची आणि त्याच्यामध्ये घालायची. मी तेल ह्याच्यामध्ये तेल तेलाचा वापर अजिबात करत नाही. बरेच लोक ह्याला इन प्रिझर्वेटिव्ह म्हणून तेलाचा ग तेल गरम करून थंड करून वगैरे घालतात किंवा फोडणी घालतात. मी असं काहीही घालणार नाही आहे. आलं वगैरे घालू शकतो आपल्याला हवं असेल तर. ह्याच्यामध्ये आपल्याला चार पाच लिंबू पिळायचे आहेत, तर लिंबू पण मी घेऊन येते आता. तर त्याच्यामध्ये ही चार पाच लिंब चिरून घेऊन बिया काढून आपल्याला पिळायचे आहेत, म्हणजे मस्त रसभरीत होईल. मस्त गरम गरम भाताबरोबर साजूक तूप आणि लिंबाचं लोणचं एकदम अप्रतिम लागतं पोळीबरोबर. आणि आता वडे केलेले आहेत भाजणीचे मी, त्या भाजणीच्या वड्याबरोबर तर खूपच सुंदर लागतं. चला तर मग पाहूया आपण. राईची डाळ आपल्याला किंचित कोमट करायचं आहे, थोडंसंच, नाही तर कडवट असते ही डाळ थोडीशी. लोणच्यामध्ये घातलं की लोणचं एकदम टेस्टी होतं. थोडंसं गरम केलेलं आहे मी. आता ह्या मिरच्यांवरती मी आता मीठ घालणार आहे, हळद घालायचं आहे आपल्याला, हिंग घालायचं आहे आणि असं थोडंसं कालवून घेऊन मिक्स करून आपल्याला आता राईची डाळ घालायची आहे. राईची डाळ घालूया आपण.
आणि आता आपल्याला ही लिंब पिळायची आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, बिया काढलेली लिंब आहेत. माझ्या मैत्रिणीने नाशिकवरनं मला लिंबू आणि मिरची आणून दिलं आणि खूप आता ह्याचं काय करायचं बाबा एवढ्या मिरचीचं, म्हणून मी आता थोडंसं लोणचं घालते. सगळे पाच ते सहा लिंब पिळायची आहेत. रसभरीत लोणचं होणार आहे. आणि जवळजवळ एक दोन तीन दिवस बाहेर ठेवून नंतर फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. त्याच्या अगोदरच माझं सगळं खाऊन पिऊन वाटून संपून जाईल. आता आपण हे सर्व एकत्र एकजीव करायचं आहे. चमच्याने नाही, हातानेच करायचं, कारण आतमध्ये प्रत्येक मिरचीमध्ये तो मसाला शिरला पाहिजे आतमध्ये. आणि खाली बरणीमध्ये पण मीठ घालायचं, थोडंसं किंचित लिंबू पिळायचं. एक प्रिझर्वेटिव्ह आहे लिंबू, म्हणजे विनेगरसारखं काम करतं. थोड्या दिवसांनी मुरल्यावरती सॉफ्ट होईल आणि मग आपणहून घट्टपणा येईल त्याला. सुरुवातीला हे असंच दिसेल. आता बरणीत भरून ठेवूया आपण. बघा किती सुंदर भाजणीचे वडे केलेले आहे आणि त्याच्याबरोबर मिरचीचं लोणचं केलेलं आहे. बरेच जण दही सॉस याच्याबरोबर खातात, मला मात्र मिरचीचं लोणचं खूप आवडतं. तर चला मी आपल्याला एक असं मस्त मिरचीचं लोणचं खाऊन दाखवते. बघा किती सुंदर झालेलं आहे हे मिरचीचं लोणचं. आपण करून बघा, आपल्याला नक्की आवडेल. आणि Rajashris Kitchenला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. बेल आयकॉनवर पण क्लिक करा. आणि आता आपण हे छान बा बाटलीत बरणीत भरून ठेवूया. खाली थोडंसं मीठ आणि एक अर्ध्या लिंबाचा रस आणि त्याच्यामध्ये लोणचं भरायचं. आणि सर्वात शेवटी पण वर थोडंसं हिंग, मीठ आणि लिंबाचा रस असं घालून हे एका बा काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. आणि दररोज आपल्याला आवडेल तसं आपण काढून घेऊन खायचं. चला.